भिंगार येथील न्यू सुवार्ता तारण मंडळी संचलित मनशांती आश्रम येथे अंध, अपंग व वृद्ध निराधारांची सेवा व सांभाळ करण्यासाठी बांधण्यात आलेल्या आश्रमाच्या नवीन वास्तूचे उद्घाटन अहिल्यानगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार निलेश लंके यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी खासदार निलेश लंके यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले की, विजय पंडित यांनी आयुष्यातील पस्तीस ते चाळीस वर्ष नोकरी करून त्यातून आलेल्या पैशातील काही पैसे बचत करून निस्वार्थी भावनेने हा एवढा मोठा आश्रम त्यांनी सुरू केलाय, त्याचा मला अभिमान वाटतोय. कुटुंबाचा विचार न करता हे अंध, अपंग व निराधार लोक आपल्याच कुटुंबातील आहेत. त्याच भावनेतून विजयराव पंडित यांनी चाळीस खाटांचे मनशांती आश्रम सुरू केले. ज्या ज्या वेळेस आमची मदत लागेल त्या त्या वेळेस या आश्रमाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहणार असल्याची भावना यावेळी खासदार निलेश लंके यांनी व्यक्त केली आहे. अंध, अपंग, निराधार गरजवंतांनी या मनशांती आश्रमात येण्यासाठी पंडित यांनी संपर्क करण्याचे आवाहन देखील यावेळी केले. यावेळी संस्थापक विजय पंडित, मम्मा मकासरे, रवी दाते, नानाजी डोळ, अध्यक्ष विशाल पंडित, सरपंच अरुणा कांबळे, विनय पहिलवान, नितीन गवारे, प्रतीक साळवे, मिरुलाल सोनवणे, अनिल पात्रे, संगीता शिंदे, मनोहर बनसोडे, मोजस पाटोळे, संदेश पंडित, रावसाहेब सरोदे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता झाल्यानंतर विकास पंडित यांनी सर्वांचे आभार मानले व अंध, अपंग व निराधार लोकांना व तसेच परिसरातील नागरिकांना पंडित कुटुंबियाच्या वतीने भोजनदान देण्यात आले.
आज एकादशीच्या अ, शुभमुहूर्तावर खऱ्या अर्थाने अ, पंढरीच्या पांडुरंगाने त्याला स्मरून या ठिकाणी आमचे सेवाभावी काम करणारे अ, विजय पंडित, त्यांचे दोन मुलं अ, विकी आणि अ, विशाल अ, पंडित अ, यांच्या अ, प्रेरणेतून या ठिकाणी अंध, अपंग अपंग निराधारांसाठी अ, मनशांती आश्रम सुरू केलेला आहे. मला खऱ्या अर्थाने या परिवाराचा एक अभिमान यासाठी वाटतो की आपल्या आयुष्यातील पस्तीस चाळीस वर्ष नोकरी केल्यानंतर जी बचत होती आणि त्या बचतीतून ह्या आश्रम सुरू केलेला आहे. या विजयराव पंडित साहेबांना आपल्या नोकरीच्या माध्यमातून रिटायरमेंटचे वीस लाख रुपये मिळाले आणि ते वीस लाख रुपयेसुद्धा आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. शेवट कुटुंबाचा, परिवाराचा विचार न करता हे निराधार लोक हे आपल्याच परिवारातील परिवारातील आहे अशा भावनेतून या ठिकाणी चाळीस कॉटचं मनशांती आश्रम सुरू केलेला आहे. या ठिकाणी अंध लोक आहे, अपंग लोक आहे, ज्यांना कुणीच नाही अशा लोकांना सांभाळ करण्यासाठी आश्रम केलेला आहे. खऱ्या अर्थाने यांचं अनुकरण इतर लोकांनी सुद्धा केलं पाहिजे. शेवट माणसं समाजामध्ये जगत असताना मी आणि माझा परिवार हे न बाळगता हे विश्वची माझे माहेरघर ह्या हेतूने काम करणारा आमचा परिवार आहे. मी खऱ्या अर्थाने विजयराव पंडित साहेब आणि त्यांच्या परिवाराला खरंच धन्यवाद देतो की इतका निस्वार्थी भावनेतून काम करणारे फार समाजामध्ये थोडे कुटुंब पाहायला मिळतात. कुटुंबसुद्धा असं जर विचार केला तर कुटुंबसुद्धा एक चांगल्या आर्थिक स्रोत असलेलं कुटुंब नाही. त्यांचा एक मुलगा रिक्षा चालवतो, एक मुलगा पुण्यासारख्या ठिकाणी ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करतो. पण आपल्या मुलं त्याच्या स्वतःच्या कष्टाने ते त्यांचा उदरनिर्वाह करू शकतात. पण या निराधारांसाठी कोण आहे? या निराधारांसाठी मीच पालक, मीच मायबाप म्हणून मी काम करीन हे हा हेतू आणि ही भावना ठेवून काम करणारे आमचे पंडित साहेब, त्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि निश्चित तुमच्या हातून असंच समाजाचं कार्य घडो ही या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. आणि आम्हीसुद्धा या विभागाचे लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या वेळेस आपणास मदत लागेल त्यावेळेस आम्ही निश्चित तुमच्या या आश्रमाच्या पाठीशी उभे राहू ही या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा या तुमच्या सत्कार्याला मी सद्भावना व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
न्यू सुवार्ता तारण मंडळी अंतर्गत मन शांती गोरगरीब अनाथ दीनदरिद्री अंध अपंग निराधारासाठी ह्या ठिकाणी आम्ही चाळीस ते पन्नास खाटाचा ह्या ठिकाणी आश्रम काढलेला आहे. जे खरोखर गरजवंत असतील, ज्यांना खरोखर अन्न वस्त्र आणि निवाराची गरज आहे, अशा सर्व होतकरूंनी आमच्याशी संपर्क साधावा. त्यांना विनामूल्य या ठिकाणी त्यांची अन्न वस्त्र आणि निवाऱ्याची सोय होणार आहे, त्यांची या ठिकाणी काळजी घेण्यात येणार आहे. तरी पण आमचं आव्हान आहे न्यूज खरोखर आमच्या मनशांती आश्रमातर्फे का त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावा आणि खरोखर त्यांनी याचा लाभ घ्यावा. निश्चित परमेश्वर त्यांना आशीर्वादित केल्याशिवाय राहणार नाही. निलेश लंके साहेब यांच्या हस्ते मनशांती आश्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. ते या ठिकाणी आले होते, त्यांनी या ठिकाणी रिबीन काटली आणि खरोखर त्यांनी शुभेच्छा दिल्या. खरोखर त्यांना त्यांचे आम्ही धन्यवाद मा-, मानतो, कारण त्यांनी ह्या मनशांती आश्रमाला खरोखर आशीर्वाद दिला आणि त्यांनी आमच्या पाठीवर त्यांनी थाप टाकली आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला कशाची जरी गरज लागली आम्ही तुमच्या संगती आहोत. खरोखर धन्यवाद.